नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत, सायली सकाळी सकाळी देवपूजा करत असते, घंटी वाजवत असते आणि त्याच वेळेला प्रिया उठते आणि तिला म्हणते, कशाला वाजवते घंटी, मुद्दाम करत आहेस ना तू, माझी झोप मोड करतेस, तुला घरात जाऊन देवपूजा करता येत नाही का? त्यावेळेला ती म्हणते, तुला त्रास होतो तुझं तू पाहून घे, मी काहीच करू शकणार नाही आणि घरात निघून जाते. तिची झोप मोडल्यामुळे तिचा फार संताप झालेला असतो. त्याच वेळेला अश्विन गरम गरम नाश्ता घेऊन आलोय, तू नळावर जाऊन तोंड धुवून येतेस का असं प्रियाला म्हणतो. प्रिया लगेच चिडते त्याच्यावर, अशी किती दिवस मी इथे राहणार, खाणार, ह्या चिखलात ना राहणार. त्यावेळेला तो म्हणतो, तू अशी काय बोलतेस? मग ती शब्द सावरते आणि म्हणते, माझ्यामुळे तुझे असे होत आहे हाल, मला अजिबात पाहवत नाही. इकडे एक स्केचर बोलवलेला असतो एका केसच्या बाबत डिस्कशन करण्यासाठी अर्जुनने. त्या स्केचविषयी ते दोघंजणं बोलत असतात. त्याच वेळेला अर्जुन एक स्केच काढण्याची विचारपूस तो करू लागतो, ते म्हणजे सायलीच्या ID कार्डची. इकडे प्रियाने आता हट्ट धरला आहे की आपण माझ्या बाबांच्या घरी जाऊया, माझे बाबा खूप चांगले आहे, मला समजून घेतील. पण अश्विन म्हणतो, तुला एकही जण भेटायला आलेलं नाही, ते तुला घरातही घेणार नाही. प्रिया लगेच म्हणते, तू जर आला नाही तर मी एकटी जाईल आणि तुझ्याशी पुन्हा कधीही बोलणार नाही. मग घाबरलेला अश्विन तिच्यासोबत ती तिच्या बाबाच्या घरी जायला निघतो बॅगा घेऊन. आणि त्याच वेळेला प्रतिमा ह्या दोघांना आलेलं पाहते आणि प्रतिमाचा संताप होतो, तेही तन्वीला पाहून. तन्वीला खूप छान वाटत असतं, ती आनंदाने आई आई मी आली असं म्हणत घरात एंट्री करू लागते. नागराज सगळेजण उभे असतात. आई मात्र तिला म्हणत असते, जिथे उभी आहे तिथेच थांब. त्यावेळेला ती म्हणते, आई असं का म्हणतेस गं तू, किती दिवसांनी भेटले आहे मी. त्यावेळेला ती म्हणते, नाही तुला घरात एंट्री नाही, तू इथे राहायचं नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, तुझे बाबा घरी आलेले नाही तोपर्यंत. मग तिला हाकलवून ती देते. इकडे मात्र स्केचवरनं फोटो खराब झाला आहे, तर स्केच तयार करणं फार मुश्किल आहे, जवळजवळ हा स्केच तयारच होणार नाही असा नकार देऊन स्केचर निघून जातो. आता अर्जुनला दुसरा काय ऑप्शन काढावा प्रश्न पडला आहे. आता प्रियाला घराच्या बाहेर काढल्यानंतर प्रियाने नवीन नाटकं सुरू केली. तेलाची कॅन काढली, अंगावरती तेल ओतलं आणि स्वतःला आग लावून घेण्याचा ती प्रयत्न करू लागली. कोणाचं काही ऐकेनाशी झाली. अश्विन तिच्या आईच्या समोर हात जोडून उभा असतो, माझ्या बायकोला वाचव, तिला सांग ना मरू नको, घे ना तिला घरात, असे विनवण्या करू लागतो. आणि इकडे मात्र प्रियाने काडी पेटवलेली असते आणि ती पेटलेली काडी ती आता तेलावर टाकणारच, तर एक नवीन ट्विस्ट येणार. इकडे अर्जुनला आता प्रश्न पडला आहे, गाठोडं गेलं तर कुठं प्रियाने लपवलं असेल, कुठे, तर तिच्या रूममध्ये. मग त्या बेडरूममध्ये जाऊन तो लॉकर पाहू लागतो. एक लॉक असतं, ते लॉक का आहे ते शोधण्याचा प्रयत्न करतो. इकडे सायलीला अर्जुन दिसेन असं होतो. मग ती त्याला शोधण्यासाठी फोन लावते. फोनचा आवाज अश्विनच्या रूमकडनं येतो. मग ती त्या रूममध्ये जाण्यासाठी जाऊ लागते. इकडे गाठोडं सापडलेलं असतं अर्जुनला. त्या गाठोड्यातला फोटो हा तन्वीचा फोटो, दोन फोटो असतात. आता यातली तन्वी कोणती, प्रिया कोणती, हा सगळ्यात मोठा प्रश्न आणि मोठं गूढ आता अर्जुन उकलणार का? चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणार नवनवीन व्हिडिओ, नवनवीन ट्विस्ट आपल्याला लवकरच पाहायला मिळणार. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.